नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न परीक्षेमध्ये पडणारे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा, खरोसा लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, खरोसा लेणी ह्या लातूर जिल्ह्यामधल्या त्या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? बघा, राज्यस्तरावर नियोजन आयोगाचा अध्यक्ष खालीलपैकी कोण असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, राज्यस्तरावर विद्यार्थी मित्रांनो नियोजन आयोगाचा अध्यक्ष हा मुख्यमंत्री असतो. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, पारो हे आंतरराष्ट्रीय विमानतळ भूतान या देशामधलं ते विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, भारतामध्ये बघा लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणते? भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य म्हणजेच सिक्कीम राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, चार नगरातले माझे विश्व हे आत्मवृत्त खालीलपैकी कोणाचं आहे? बघा, चार नगरामधले माझे विश्व हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जयंत नारळीकर यांचं ते आत्मवृत्त. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, जागतिक हवामान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी? जागतिक हवामान दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, तेवीस मार्च या दिवशी जागतिक हवामान दिवस असतो. प्रश्न क्रमांक आठवा बघा, उचल्या हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा उचल्या या नावाचं बघा आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्मण गायकवाड यांचं या ठिकाणी त्यांचं हे आत्मवृत्त आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, पायली एक्सप्रेस. बघा पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ओळखले जाते? पायली एक्सप्रेस म्हणून खालीलपैकी कोणत्या खेळाडूला ओळखले जाते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, पी टी उषा यांना पायली एक्सप्रेस म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दहावा बघा, चुनखडीचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा चुनखडीचं रासायनिक नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा चुनखडीचं रासायनिक नाव या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कॅल्शियम कार्बोनेट हे चुनखडीचं या ठिकाणी रासायनिक नाव आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त बघा सर्वाधिक वर्तमानपत्रे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित? बघा भारतामध्ये सर्वाधिक वर्तमानपत्रे कोणत्या राज्यामध्ये प्रकाशित होतात? बघा भारतामध्ये सर्वाधिक वर्तमानपत्रे विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक वर्तमानपत्र हे प्रकाशित होतात. प्रश्न क्रमांक बारावा बघा, एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशन झाले पाहिजेत? एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी किती अधिवेशने झाले पाहिजेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील, एका वर्षामध्ये लोकसभेचे कमीत कमी दोन अधिवेशन हे झाले पाहिजेत. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, विजयवाडा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा विजयवाडा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, विजयवाडा हे शहर विद्यार्थी मित्रांनो कृष्णा नदीच्या काठी आहे. बघा प्रश्न क्रमांक चौदावा बघा, अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे भारतामधलं बघा पहिले राज्य खालीलपैकी कोणतं आहे? अपारंपरिक ऊर्जा धोरण जाहीर करणारे भारतामधलं पहिले राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, जागतिक टपाल दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक टपाल दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, नऊ ऑक्टोबर या दिवशी जागतिक टपाल दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक सोळावा बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केला? बघा स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा खालीलपैकी कोणी केलेला तो कायदा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांचा कायदा हा लॉर्ड रिपन यांनी तो केलेला कायदा आहे. बघा प्रश्न क्रमांक सतरावा बघा, सन एकोणीसशे एकोणीसमध्ये सातारा जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्था यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा सन एकोणीसशे एकोणीसमध्ये सातारा या जिल्ह्यामध्ये रयत शिक्षण संस्था यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्था यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रशांत महासागर आणि ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? प्रशांत महासागर आणि ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, पनामा कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कधी आणि कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला? बघा काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव कधी आणि कोणत्या अधिवेशनामध्ये पास केला होता? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे एकोणतीस लाहोर या अधिवेशनामध्ये विद्यार्थी मित्रांनो काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्य ठराव या ठिकाणी पास केला होता. प्रश्न क्रमांक वीस बघा, भारतामध्ये एकमेव हिऱ्याची खाण पन्ना कोणत्या राज्यामध्ये? भारतामध्ये एकमेव हिऱ्याची खाण पन्ना आहे, तर पन्ना ही खाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा एक राहील, पन्ना ही हिऱ्याची खाण विद्यार्थी मित्रांनो मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, दाल हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा दाल हे सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली ती महत्त्वपूर्ण सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे? बघा स्वातंत्र्याचा अधिकार विद्यार्थी मित्रांनो कलम एकोणीस ते बावीस मध्ये या ठिकाणी स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, राज्यपाल या पदासाठी बघा आवश्यक किमान वयोमर्यादा खालीलपैकी किती असते? बघा राज्यपाल व्हायचं असेल तर बघा किती वर्ष या ठिकाणी पूर्णही आवश्यक असतात. बघा राज्यपाल व्हायचं असेल तर वयाची कमीत कमी पस्तीस वर्ष या ठिकाणी किमान वयोमर्यादा या ठिकाणी आवश्यक असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोकशाहीचे बघा अधिक विकेंद्रीकरण. बघा लोकशाहीचं विकेंद्रीकरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीमुळे झालेलं आहे? बघा लोकशाहीचं विकेंद्रीकरण विद्यार्थी मित्रांनो त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीने विद्यार्थी मित्रांनो लोकशाहीचं विकेंद्रीकरण हे झालेलं आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला तो ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, थॉट्स ऑन पाकिस्तान हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला तो ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये फणसाचे सर्वाधिक उत्पादन होते? बघा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये फणसाचे सर्वाधिक उत्पादन होते?
बघा, सर्वाधिक फणसाचं उत्पादन विद्यार्थी मित्रांनो त्रिपुरा या राज्यामध्ये होत असते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंध तमाशा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, तमाशा हे लोकनृत्य विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्याशी ते संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, जांभी मृदा प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळते? बघा, जांभी मृदा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, जांभी मृदा विद्यार्थी मित्रांनो रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जांभी मृदा ही प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खालीलपैकी कोणते राज्य हे संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य घोषित करण्यात आलेलं आहे? बघा, खालीलपैकी कोणते राज्य हे संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? बघा, संपूर्ण सेंद्रिय शेतीचं राज्य म्हणजेच सिक्कीम राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा, आणेर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, आणेर धरण विद्यार्थी मित्रांनो धुळे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात? बघा, खालीलपैकी कोणत्या शहराला इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात? बघा, इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार राहील, बेंगलोर या शहराला विद्यार्थी मित्रांनो इलेक्ट्रॉनिक उद्योगाची राजधानी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, टाटा लोह पोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा, टाटा लोह पोलाद कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, जमशेदपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टाटा लोह पोलाद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या ठिकाणी बघा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, महात्मा ज्योतिबा फुले हे गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, सिमेंट उद्योगामध्ये खालीलपैकी कोणत्या कच्च्या मालाची गरज असते? बघा, सिमेंट उद्योगामध्ये खालीलपैकी कोणत्या कच्च्या मालाची गरज असते? बघा, सिमेंट उद्योगामध्ये विद्यार्थी मित्रांनो चुनखडी या कच्च्या मालाची गरज असते. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सन एकोणीसशे तीसमध्ये महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मार्शल लॉ पुकारण्यात आला होता? बघा, सन एकोणीसशे तीसमध्ये खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये मार्शल लॉ पुकारण्यात आला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सांगली या शहरामध्ये विद्यार्थी मित्रांनो मार्शल लॉ पुकारण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सुरू झाला होता?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील महाराष्ट्रामधला पहिला सहकारी साखर कारखाना अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रवरानगर या ठिकाणी तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकारमानाने भारतामधले सर्वात मोठे राज्य खालीलपैकी कोणतं आहे? बघा आकारमानाने भारतामधलं सर्वात मोठे राज्य म्हणजेच राजस्थान राज्य. विद्यार्थी मित्रांनो, भारतामध्ये आकारमानाने सर्वात मोठे ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, लक्षद्वीप बेटे बघा खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? बघा लक्षद्वीप बेटे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? लक्षद्वीप बेटे बघा प्रवाळीय निर्मित या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी <coughs> प्रश्न क्रमांक नववा बघा, दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता दिवस असतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील बावीस डिसेंबर. विद्यार्थी मित्रांनो, दक्षिण गोलार्धामधला सर्वात मोठा तो दिवस असतो. बघा प्रश्न क्रमांक दहावा बघा, जगामधला सर्वात मोठा महासागर बघा जगामधला सर्वात मोठा महासागर खालीलपैकी कोणता महासागर आहे? बघा पॅसिफिक महासागर हा जगामधला सर्वात मोठा तो महासागर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रब्बी बघा खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये येणारं पीक खालीलपैकी कोणतं? बघा खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये येणारं पीक खालीलपैकी कोणतं पीक आहे? तर ज्वारी पीक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देशामध्ये पडीत जमिनीचं एकूण क्षेत्र खालीलपैकी किती टक्के आहे? देशामध्ये बघा पडीत जमिनीचं एकूण क्षेत्र खालीलपैकी किती टक्के आहे? बघा पडीत जमिनीचं एकूण क्षेत्र विद्यार्थी मित्रांनो आठ टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चहाची लागवड सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये केली? चहाची लागवड सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये केली? बघा चहाची लागवड बघा चहाची लागवड बघा सर्वात प्रथम आसाम या राज्यामध्ये ती केली होती. पुढचा प्रश्न बघा, गुलमर्ग सोनमर्ग बघा गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या राज्यामध्ये? गुलमर्ग सोनमर्ग बघा गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? दूधगंगा. तर दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा म्हणजेच कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिरुपती हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? तिरुपती. बघा तिरुपती हे धार्मिक स्थळ विद्यार्थी मित्रांनो आंध्र प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्पकम हा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? कल्पकम हा भारतामधला अणुविद्युत प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कल्पकम विद्यार्थी मित्रांनो तामिळनाडू या राज्यामधला तो अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पोस्ट खात्याची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा भारतामध्ये पोस्ट खात्याची स्थापना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील. सन अठराशे चोपन्नमध्ये विद्यार्थी मित्रांनो पोस्ट खात्याची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नामदफा हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? नामदफा हे भारतामधलं एक प्रमुख अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा नामदफा हे अभयारण्य अरुणाचल प्रदेश या राज्यामधलं ते अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार खालीलपैकी कशा प्रकारचा आहे? बघा महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार हा खालीलपैकी कशा प्रकारचा आहे? बघा त्रिकोणाकृती आकार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सह्याद्री हा पर्वत पुढीलपैकी कोणत्या दिशेने पसरलेला तो पर्वत आहे? बघा सह्याद्री पर्वत, बघा सह्याद्री पर्वत उत्तर ते दक्षिण या दिशेने तो पसरलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय श्रम संघटना बघा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आंतरराष्ट्रीय श्रम श्रम संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनिव्हा या ठिकाणी यांचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघा, तुतीकोरिन बघा तुतीकोरिन हे भारतामधलं बघा प्रमुख बंदर कोणत्या राज्यामध्ये? तुतीकोरिन बघा तुतीकोरिन हे भारतामधलं प्रमुख बंदर तामिळनाडू या राज्यामधलं प्रमुख बंदर आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली? बघा लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी कोणत्या वर्षी केली होती? बघा लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी सन एकोणीसशे पाचमध्ये ती केली होती. पुढचा प्रश्न बघा, जलियनवाला बाग हत्याकांडाला खालीलपैकी कोण जबाबदार होते? जलियनवाला बाग हत्याकांडाला कोण जबाबदार होते? बघा जनरल डायर या ठिकाणी ते जबाबदार होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये चौरी चौरा ही घटना घडली होती? खालीलपैकी कोणत्या प्रांतामध्ये चौरी चौरा ही घटना घडली होती? बघा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ही घटना घडली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजींनी केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग खालीलपैकी कोणता होता? महात्मा गांधीजी यांनी केलेला सत्याग्रहाचा पहिला प्रयोग खालीलपैकी कोणता होता? बघा चंपारण या ठिकाणी त्यांचा या ठिकाणी सत्याग्रहाचा पहिला प्रयोग होता. बघा खतफोडीच्या बंडाशी बघा खतफोडीच्या बंडाशी संबंधित खालीलपैकी कोण होते? बघा खतफोडीच्या बंडाशी बघा महात्मा ज्योतिबा फुले हे खतफोडीच्या बंडाशी ते संबंधित होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रिझर्व्ह बँकेची स्थापना बघा रिझर्व्ह बँकेची स्थापना रिझर्व्ह बँकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा रिझर्व्ह बँकेची स्थापना एक एप्रिल सन एकोणीसशे पस्तीस रिझर्व्ह बँकेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक बघा प्रश्न क्रमांक तीस बघा, लंडन येथे बघा ओडवायरचा खून खालीलपैकी कोणी केला? बघा लंडन या ठिकाणी ओडवायरचा खून खालीलपैकी कोणी केला होता? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.